सर्व कृषी योजनेच्या निधीचा शेतकऱ्यांना तात्काळ लाभ देण्याच्या सूचना. होय, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी राज्याच्या कृषी मंत्र्यांसोबत आढावा बैठक घेतली. कृषी योजनांमध्ये वेळेवर बजेट वापरण्यावर कृषी मंत्र्यांचा भर आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळावा यासाठी कृषी योजनांच्या पारदर्शक आणि परिणामकारक अंमलबजावणीवर भर असणार आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी शुक्रवारी नवी दिल्ली येथील कृषी भवन येथे पंजाबच्या कृषी मंत्र्यांसोबत एक महत्त्वाची आढावा बैठक घेतली. या बैठकीचा उद्देश प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजना P M R K V I, कृषी उन्नती योजना म्हणजे के वाय सी आणि इतर प्रमुख केंद्रीय कृषी योजनांतर्गत राज्यामध्ये सुरू असलेल्या कामाच्या प्रगतीचा आढावा घेणे हा होता. या दरम्यान योजनांची राज्यनिहाय अंमलबजावणी, भौतिक आणि आर्थिक प्रगती, प्रलंबित प्रस्ताव आणि बजेट वापराची स्थिती यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यात आणखी चर्चा झाली की श्री शिवराजसिंह चौहान यांनी दोन्ही राज्यांना केंद्र सरकारने विविध योजनांतर्गत जारी केलेल्या निधीचा वेळेवर, पारदर्शक आणि अनुपालनात्मक वापर सुनिश्चित करण्याचे निर्देश दिले, जेणेकरून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा मिळू शकेल. त्यांनी सांगितले की निधीचा प्रभावी आणि वेळेवर वापर करणाऱ्या राज्यांना येत्या अर्थसंकल्पात पुरेशी आणि अखंड आर्थिक मदत दिली जाईल. तसेच केंद्रीय मंत्र्यांनी असेही स्पष्ट केले की केंद्रीय शेअर व्याज वेळेवर जमा करणे बंधनकारक आहे. या संदर्भात कोणताही विलंब योजनांच्या अंमलबजावणीत अडथळा निर्माण करतो आणि पुढील हप्त्याच्या मंजुरीवर प्रतिकूल परिणाम करू शकतो.
तसेच बैठकीदरम्यान श्री चौहान यांनी गुजरातमधील डाळी आणि तेलबियांच्या उत्पादन क्षमतेबद्दल, शेतकऱ्यांच्या सहभागाबद्दल आणि किमान आधारभूत किमतीवर एम एस पी खरेदीच्या स्थितीबद्दल समाधान व्यक्त केले. त्यांनी विशेषतः काळ्या हरभऱ्याच्या खरेदीला आणखी गती देण्याची आणि शेतकऱ्यांसाठी खरेदी प्रक्रिया सोपी आणि सुलभ करण्याची गरज यावर भर दिला आहे. श्री शिवराजसिंह चौहान म्हणाले की शेतकऱ्यांचे हित जपण्यासाठी, उत्पन्न वाढवण्यासाठी आणि कृषी क्षेत्राचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी वाटप केलेल्या अर्थसंकल्पाचा प्रभावी, नियोजनबद्ध आणि परिणामोन्मुख वापर आवश्यक आहे. वेळेवर आणि योग्य आर्थिक वापराद्वारेच योजनांचा खरा परिणाम अचूकपणे मूल्यांकन करता येईल, ज्याच्या आधारे केंद्र सरकारकडून पुढील हप्ता वेळेवर जारी करता येईल.